नमस्कार मित्रांनो, भारत सरकारच्या मानव संसाधन विभागाअंतर्गत राष्ट्रीयकृत बँकेमध्ये पर्मनंट अशा वॅकन्सी निघालेल्या आहे. 213 ऑफिसर पदांची पर्मनंट वॅकन्सी या ऍडव्हर्टाइजमेंट मार्फत केली जाणार आहे आणि यासाठी इच्छुक असलेल्या उमेदवारांकडून 15 सप्टेंबर 2024 पर्यंत अर्ज मागवले जात आहे. जर मित्रांनो तुमचं वय 20 ते 40च्या दरम्यान असेल तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. 1,20,940 पर्यंत पगार तुम्हाला या पदांसाठी दिला जाणार आहे. बाकी संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत, यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, भारत सरकारच्या मानव संसाधन विकास विभागाअंतर्गत पंजाब अँड सिंध बँकेमध्ये पर्मनंट अशा वॅकन्सीज निघाल्या आहे. तब्बल 213 पदांच्या या पर्मनंट वॅकन्सी ऑनलाईन पद्धतीने भरल्या जाणार आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून 15 सप्टेंबर 2024 पर्यंत अर्ज मागवले जात आहे. मित्रांनो, वॅकन्सीचं कॅटेगरी वाईज डिस्ट्रीब्युशन तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहे. त्याचबरोबर कोणकोणत्या पोस्टसाठी या वॅकन्सी भरल्या जाणार आहे, वेगवेगळ्या डिपार्टमेंट वाईज या वॅकन्सी या ठिकाणी भरल्या जाणार आहे. स्केलनुसार तुम्ही या ठिकाणी या वॅकन्सीज अप्लाय करू शकणार आहात. मित्रांनो, तब्बल 213 पद या वॅकन्सी मार्फत या ठिकाणी भरली जाणार आहे. जर तुम्ही भारताचे नागरिक आहात तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहात. यामध्ये SMGS 4, MMGS 3, MMGS 2 आणि JMGS 1 या स्केलनुसार तुमचं एज लिमिट देखील तुम्ही चेक करू शकणार आहे. जर मित्रांनो समजा तुम्हाला सिनियर मॅनेजर लॉ या पदासाठी अप्लाय करायचं आहे तर तुम्हाला MMGS 3 नुसार तुमचं एज लिमिट या ठिकाणी चेक करायचं आहे आणि त्यानंतरच जर तुम्ही पात्र असाल तर तुम्हाला या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. यामध्ये रिझर्व्ह कॅटेगरीच्या उमेदवारांसाठी वयाची विशेष सूट देण्यात आलेली आहे. SC ST साठी 5 वर्ष, OBC साठी 3 वर्ष, फिजिकली डिसेबल लोकांसाठी 10 वर्ष, तर एक्स सर्व्हिसमॅनसाठी 5 वर्ष वयाची विशेष तरतूद या ठिकाणी करण्यात आलेली आहे. त्यानंतर मित्रांनो, वेगवेगळ्या पोस्टनुसार तुम्ही एज्युकेशन क्वालिफिकेशन, काय एक्सपिरियन्स या पदासाठी असायला हवं ते देखील चेक करू शकणार आहात. यामध्ये 15/9/2024 पर्यंत तुमचं एज्युकेशन क्वालिफिकेशन पूर्ण असायला हवं आणि त्यानंतर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहे. जसं ऑफिसर इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी या पदासाठी फ्रेशर देखील अप्लाय करू शकणार आहे, मात्र कम्प्युटर सायन्स, IT, electronics किंवा MCA तुमचं झालेलं असणं आवश्यक असणार आहे. गेट 2024 क्वालिफाईड कॅन्डिडेट या ठिकाणी या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. असे प्रत्येक पदासाठी तुमचं एज्युकेशन क्वालिफिकेशन काय असायला हवं, तुमच्याकडे किती एक्सपिरियन्स असायला हवं, याचे संपूर्ण डिटेल्स तुम्ही या ठिकाणी चेक करू शकणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो एकूण 42 वेगवेगळ्या पदांनुसार तुम्हाला ठिकाणी अप्लाय करायचे. काही पदं जे आहेत ते एक्सपिरियन्सनुसार भरली जाणार आहे, मात्र काही पदे या ठिकाणी फ्रेशर देखील अप्लाय करू शकणार आहे. त्यानंतर मित्रांनो वेगवेगळ्या स्टेज मधनं तुमचं या ठिकाणी निवड केली जाणार आहे. यामध्ये ऑनलाईन एक्झाम तुमची कंडक्ट केली जाणार, त्यानंतर इंटरव्ह्यू, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन अशा वेगवेगळ्या स्तरातून तुमची या ठिकाणी निवड केली जाणार आहे.
यामध्ये मित्रांनो, वेगवेगळ्या ऑफिसर, मॅनेजर्स, चीफ मॅनेजर या पदांसाठी किती पगार तुम्हाला दिला जाणार ते देखील तुम्ही चेक करू शकणार. यामध्ये 48,480 पासून 1,20,940 पर्यंत वेगवेगळ्या स्केलनुसार वेगवेगळ्या पदांसाठी या ठिकाणी पगार दिला जाणार आहे. या व्यतिरिक्त DA, HRA, lease accommodation यासारखे भरपूर सारे बेनिफिट कंपनीमार्फत तुम्हाला दिले जाणार आहे. सुरुवातीच्या काळात जॉईन केल्यानंतर एक वर्षाचा प्रोबेशन पिरियड असेल, मात्र या प्रोबेशन पिरियडमध्ये तुमचा परफॉर्मन्स सॅटिस्फॅक्टरी असेल तर तुम्हाला परमनंट केलं जाणार आहे. यामध्ये मित्रांनो, सर्वात प्रथम तुमची रिटन टेस्ट, इंटरव्ह्यू, त्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन अशा वेगवेगळ्या स्टेजमधनं तुमची या ठिकाणी निवड केली जाणार आहे. यामध्ये ऑनलाईन एक्झाम तुमची 100 मार्कची असणार आहे. 100 क्वेश्चन ऑनलाईन एक्झामसाठी विचारले जाणार आहे आणि ज्यासाठी 105 मिनिटाचा अवधी तुम्हाला या ठिकाणी दिला जाणार आहे. प्रत्येक सेक्शनमध्ये तुम्हाला क्वालिफाय होणं गरजेचं आहे. मात्र जे अंतिम लिस्ट तयार केली जाणार आहे इंटरव्ह्यूसाठी शॉर्टलिस्टिंग, ती फक्त प्रोफेशनल नॉलेज या मार्काच्या बेसिसवरती तयार केली जाणार आहे. मात्र इंग्लिश लँग्वेज आणि जनरल अवेअरनेस हे जे दोन सेक्शन हे तुम्हाला क्वालिफाय करणं गरजेचे असणार आहे. यामध्ये मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला www.punjabsindbank.co.in या संकेतस्थळावरती जाऊन ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. अर्ज करताना एक्झामिनेशनचं सेंटर देखील तुम्ही बघू शकता. भारताच्या वेगवेगळ्या शहरामध्ये तुम्ही एक्झाम सेंटर देऊ शकणार आहे. यामध्ये महाराष्ट्रातून मुंबई, ठाणे, नवी मुंबई आणि MMR हे एक्झाम सेंटर तुम्ही निवडू शकणार आहे. मित्रांनो, इंटरव्ह्यू मध्ये क्वालिफाय केल्यानंतर म्हणजे इंटरव्ह्यू झाल्यानंतर तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवण्यात आलेलं आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जाताना कोणकोणते डॉक्युमेंट तुम्हाला घेऊन जायचे आहे त्याची देखील डिटेल तुम्ही या ठिकाणी चेक करू शकणार आहे. डॉक्युमेंटची सेल्फ अटेस्टेड कॉपी तुम्हाला ओरिजिनल डॉक्युमेंट सोबत डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जाताना घेऊन जाणं अनिवार्य असणार आहे. त्यानंतर मित्रांनो, यामध्ये OBC आणि EWS आणि जनरल कॅटेगरीच्या उमेदवारांसाठी 850 रुपये तर बाकी कॅटेगरीच्या उमेदवारांसाठी 100 रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. या व्यतिरिक्त अप्लिकेशन टॅक्सेस आणि पेमेंट गेटवे चार्ज देखील पे करणं तुम्हाला अनिवार्य असणार आहे. अप्लाय करण्यासाठी दिलेल्या संकेतस्थळावरती तुम्हाला जायचं आहे. या संकेतस्थळाची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तिथे जाऊन देखील तुम्ही अप्लाय करू शकणार आहे. बाकी फोटोग्राफ असेल, सिग्नेचर असेल, डॉक्युमेंट असेल, कोणत्या साईज किती असायला हवी, कशा पद्धतीने अपलोड करायचे त्याची संपूर्ण डिटेल तुम्ही या ठिकाणी चेक करू शकणार आहे. अप्लाय करण्यासाठी दिलेल्या संकेतस्थळावरती जाऊन रिक्रुटमेंट ऑप्शनवरती तुम्हाला जायचं आहे आणि ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी अप्लिकेशन करायचं आहे. अप्लिकेशन केल्यानंतर मित्रांनो, ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला फी देखील या ठिकाणी पे करायची आहे. यामध्ये credit card, debit card, UPI, net banking सारखे ऑनलाईन पद्धतीचे ऑप्शन तुम्ही फीज पे करण्यासाठी वापरू शकणार आहात. काही जनरल इन्स्ट्रक्शन दिलेलं आहे कॅन्डिडेटसाठी, त्या तुम्ही अप्लाय करण्याच्या अगोदर संपूर्ण डिटेलमध्ये वाचून घ्यायचे आहे. यामध्ये अप्लाय करताना जो email ID, mobile number तुम्ही प्रोव्हाइड करणार आहे तो चालू स्थितीत असलेला तुम्हाला प्रोव्हाइड करायचा आहे, कारण एकदा तुमचं रिटन एक्झाममध्ये सिलेक्शन झाल्यानंतर तुम्हाला इंटरव्ह्यूसाठी बोलवण्यात येणार आहे आणि त्यासाठी या बँकेमार्फत तुमच्याशी कम्युनिकेशन याच ईमेल ऍड्रेस थ्रू किंवा मोबाईल नंबर थ्रू केलं जाणार आहे, हे देखील तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, बाकीचे संपूर्ण डिटेल्स तुम्ही या ठिकाणी वाचू शकणार आहे. अशा पद्धतीने 15 सप्टेंबर 2024 पर्यंत तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी अर्ज करायचा आहे. अर्ज करताना कोणत्याही प्रकारची काही अडचण आली तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करा. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.